H one B व्हिसावर एक लाख डॉलर भरण्याची सक्ती करून डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला आणि विशेषतः भारतातल्या I T सेक्टरला एक झटका दिलेला आहे. पण तो भारतातल्या I T सेक्टरला दिलेल्या झटक्यापेक्षा अमेरिकेतल्याच I T सेक्टरला दिलेला मोठा झटका आहे, असं अमेरिकेतले तज्ज्ञच सांगत आहेत. ट्रम्प यांनी व्हिसाच्या मुद्द्यावर जे काही केलंय त्याचा फायदा कुणीतरी घेणारच होतं आणि याचा फायदा घेण्यासाठी सगळ्यात पुढे आलाय चीन. चीन हा देश कॉपी करण्यात हुशार आहे. जगातलं कुठलंही प्रॉडक्ट असो किंवा सर्व्हिस असो, चीनमध्ये त्याची स्वस्तातली कॉपी लगेच उपलब्ध होते, म्हणून आपण चीनची चेष्टा करतो. पण म्हणूनच प्रत्येक वेळी नवं काहीतरी उभा करायचं म्हणून काहीच न करणाऱ्यांच्यामध्ये चीन अजिबात नसतो, तो काहीतरी करत असतो. आता चीनने एच वन बी व्हिसा जो अमेरिकेत गेली अनेक वर्ष दिला जात होता, त्या एच वन बी व्हिसा सारखाच एक चीनचा व्हिसा तयार केलाय, ज्यामध्ये जगभरातल्या हायली स्किल्ड लोकांना चीनमध्ये बोलवलं जाईल, चीनमध्ये त्यांना नोकरी व्यवसाय करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिल्या जातील, ज्याचा फायदा चीनच्या राष्ट्रनिर्मितीसाठी होईल. जसं एवढी वर्ष अमेरिकेने या गोष्टीचा फायदा घेतला, आता तसा चीन या गोष्टीचा फायदा घेणार आहे. मग चीननं हा व्हिसा कसा बनवला, कधी बनवला आणि याचा फटका अमेरिकेला कसा बसू शकतो आणि जगभरातल्या भारतासारख्या देशातल्या तरुणांसाठी कशा प्रकारे ही एक नवीन संधी निर्माण होऊ शकते. याशिवाय आणखी एका देशानं देखील भारतीयांना आपल्या देशात संधी द्यायची इच्छा व्यक्त केलेली आहे, तो देश म्हणजे फिनलंड. आता जगभरातल्या मार्केटमध्ये, व्हिसा मार्केटमध्ये काय चाललंय ते देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Trump यांनी काहीही घोषणा केल्या असल्या तरी त्यांच्या सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांनी नंतर स्पष्ट केलं की अमेरिकेनं जो एच वन बी व्हिसा मिळवण्यासाठी एक लाख डॉलरची फी लावलेली आहे ती प्रत्येक वर्षासाठी नसून ती वन टाइम फी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या जगभरात काही कारणास्तव अमेरिकेच्या बाहेर गेलेल्या लोकांना अमेरिकेत येण्यासाठी एकवीस सप्टेंबरची जी मुदत अगोदर लावलेली होती तशी काही नाही. आता एच वन बी व्हिसा ज्यांच्याकडे आहे ते लोक कधीही अमेरिकेत परत आले तर चालतील. या गोष्टी स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांना अगोदर स्पष्ट माहिती नव्हत्या, त्यामुळेच सगळा गोंधळ उडाला होता. पण काही झालं तरी कुठल्याही कंपनीला एक लाख डॉलर्स म्हणजे जवळजवळ अठ्ठ्याऐंशी लाख रुपये एका व्यक्तीच्या मागं फक्त व्हिसाची फी म्हणून खर्च करणं परवडणार नाही. त्यामुळे अर्थातच अमेरिकेत जाणाऱ्या भारतीयांची संख्या येणाऱ्या काळात भरपूर कमी होणार आहे. ज्यांचा H one B visa renewal होणार आहे किंवा संपत आलेला आहे त्यांना देखील या गोष्टीचा फटका बसणार आहे. त्यामुळे तुम्ही बघितलं की मागच्या दोन तीन दिवसामध्ये अनेक विमानं अर्ध्यातून वळवली गेली. एअरपोर्टवर अमेरिकेला जाण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती, जगभरातल्या प्रत्येक एअरपोर्टवर झाली होती, भरपूर अफरातफर माजली. पण या संकटात खरी संधी शोधली ती चीनने.
चीनकडे आतापर्यंत व्हिसाचे बारा वेगवेगळे प्रकार आहेत. त्या चीनने सध्या k visa नावाचा एक नवीन व्हिसा लॉन्च केलाय. चीनच्या मिनिस्ट्री ऑफ जस्टिस म्हणजे न्याय मंत्रालयानं असं सांगितलं की जगभरातल्या उच्चभ्रू अशा शिक्षण संस्थांमध्ये शिकलेल्या विज्ञान, तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स सारख्या विषयामध्ये पारंगत असलेल्या लोकांना चीनमध्ये येऊन काम करण्याची किंवा त्यांचा व्यवसाय करण्याची संधी या व्हिसाच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे थोडक्यात अमेरिकेचा जो एच वन बी व्हिसा होता तशाच प्रकारचा हा व्हिसा असणार आहे. पण एच वन बी व्हिसासाठी तुम्हाला अगोदर जॉब मिळणं गरजेचं आहे आणि नंतर तुम्ही त्या जॉबच्या आधारावर एच वन बी व्हिसा मागू शकता. पण चीननं अशा प्रकारे कुठल्याही कंपनीचं इन्व्हिटेशन असणं सक्तीचं मानलेलं नाही. म्हणजे k visa मिळवणं हे त्याहून जास्त सोपं असणार आहे. तुम्ही सरळ तुमच्या पदव्या, तुमचं शिक्षण आणि तुमचं काम दाखवून k visa मिळवू शकता. नंतर तुम्ही एकदा चीनमध्ये गेल्यानंतर भलेही तिथं जाऊन तुम्ही एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करा किंवा तुम्ही स्वतःचा व्यवसाय करा, त्यासाठी तुम्हाला कुठल्याही इन्व्हिटेशनची गरज नाही. चीन मागच्या काही वर्षापासून आपली इमेज बदलण्याचा प्रयत्न करत आहे. एक बंदिस्त राष्ट्र अशी जी चीनची कल्पना केली जात होती ती बदलून एक विकसित आणि स्वातंत्र्यवादी राष्ट्र असं जगाला भासवण्याचा प्रयत्न चीन सध्या करतोय. म्हणूनच चीनने मागच्या काही वर्षात जगातल्या जवळजवळ पंचावन्न देशांना दहा दिवसांचा फ्री व्हिसा देण्याचा निर्णय घेतला होता. आता के व्हिसाच्या माध्यमातून चीन जगभरातल्या या हुशार लोकांना चीनमध्ये सहज एंट्री देणार आहे. व्हिसाची व्हॅलिडिटी जास्त काळाची असेल, म्हणजे वारंवार त्या व्यक्तीला व्हिसा मिळवण्यासाठी रिन्युअलसाठी अर्ज करावा लागणार नाही. चीनमध्ये एखाद्याला स्वतःचा बिझनेस करायचा असेल, गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी देखील जे नियम असतील ते अगदी साधे सोपे असतील. चीनमधल्या एखाद्या नागरिकाला जसं इझिली करता येतं तशाच पद्धतीने करता येईल. अशा पद्धतीचे निर्णय चीनने घेतलेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, अमेरिकेनं जे गमावलं ते चीन सगळंच्या सगळं उचलायचा प्रयत्न करतो आहे. चीनने त्यासाठी अगदी परफेक्ट टायमिंग साधलेला आहे. अमेरिकेनं एकवीस सप्टेंबर पासून आपले नवीन व्हिसा नियम लागू केलेत. चीनने बरोबर एकवीस सप्टेंबरला त्यांचा k visa डिक्लेअर केला. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून म्हणजे दहाच दिवसांनी त्यांच्या के व्हिसाच्या वितरणाला सुरुवात होणार आहे. अमेरिकेचं म्हणाल तर अमेरिकेतले अनेक तज्ज्ञ आणि संस्था आता सांगत आहेत की अमेरिकेमध्ये जो टॅलेंट गॅप यानंतर निर्माण होणार आहे तो भरून काढणं अमेरिकन I T कंपन्यांना शक्य होणार नाही. त्यामुळं कदाचित एच वन व्हिसाचे जे नियम ट्रम्प यांनी स्वतः बनवलेले आहेत ते येणाऱ्या काळात थोडे बहुत का होईना वाकवावे लागतील. बाकी भारतातले विद्यार्थ्यांसाठी आणखी एक अतिशय सुंदर संधी फिनलंड या देशानं उपलब्ध करून दिली आहे. फिनलंडमध्ये सध्या जवळजवळ अडीच हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. फिनलंडमध्ये ही संख्या सहा पटीने वाढवायची फिनलंड सरकारची तयारी आहे. त्यामुळे फिनलंड भारतीय विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फिनलंडमध्ये यायची संधी उपलब्ध करून देतोय. यानंतर शिक्षण घेतल्यानंतर फक्त चारच वर्षामध्ये त्यांना परमनंट रेसिडेन्सीसाठी अर्ज करता येईल, म्हणजे ते फिनलंडचे नागरिक होऊ शकतात. फिनलंडची लोकसंख्या मुळातच कमी आहे. तिथलं पर कॅपिटा इन्कम मात्र म्हणजे दरडोई उत्पन्न पन्नास लाख रुपयांच्या घरात आहे. हा एक अतिशय श्रीमंत आणि आनंदी देश आहे.
फिनलंडमध्ये वृद्धांचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यासाठी तिथं academy research, healthcare research आणि इतर अनेक सायंटिफिक विषयामध्ये अभ्यास करणारे लोक हवे आहेत. फिनलंडमध्ये शिक्षण घेतल्यानंतर साधारणतः चाळीस पंचेचाळीस लाख रुपये प्रतिवर्षाची नोकरी सहजपणे मिळते. याशिवाय शेंगेन व्हिसा मिळतो, म्हणजे फिनलंडचा व्हिसा मिळाला तर तुम्हाला युरोपातल्या सत्तावीस देशामध्ये सहज फिरता येतं, त्यासाठी कोणताही दुसरा व्हिसा लागत नाही. फक्त एक देशाचा व्हिसा मिळाला तर तुम्ही युरोपियन युनियनमध्ये कुठेही फिरू शकता. जी गोष्ट चीन किंवा फिनलंडनं केलेली आहे तशीच काहीशी गोष्ट दक्षिण पूर्वेतल्या थायलंड, मलेशिया, सिंगापूर या देशामध्ये देखील घडते आहे. या देशामध्ये देखील भारतीयांना सहज संधी मिळतात, तिथे जाऊन आपल्या कामाचा प्रभाव अनेक भारतीय लोकांनी पाडलेला आहे. त्यामुळं फक्त अमेरिका हा काही शेवटचा पर्याय नव्हता. अमेरिका अट्रॅक्टिव्ह नक्कीच आहे, पण तरी देखील अमेरिका शिवाय अनेक पर्याय सध्या उपलब्ध आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या हट्टापुढे कुणाचंच काही चालणार नाही, त्यामुळे भारतीय तरुणांनी भारतासाठी आपलं टॅलेंट खर्च करायला हरकत नाही. याशिवाय अगदीच परदेशात जाऊन चटकन पैसा मिळवायचं उद्दिष्ट असेल तरी देखील चीनचा पर्याय आहे, फिनलंडचा पर्याय आहे, दक्षिण पूर्वेतल्या देशांचा देखील पर्याय आहे. बाकी डोनाल्ड ट्रम्प यांनी जी चूक केली त्यानंतर चीननं जे टायमिंग साधलंय याबद्दल आणि ज्या पद्धतीनं चीन या गोष्टीवर रिॲक्ट झालाय ते पाहिल्यानंतर तुम्हाला या चीनच्या पद्धतीकडे बघून काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. म्हणजे अमेरिकेत जाणाऱ्या लोकांच्या मध्ये चीनच्या लोकांची संख्या देखील खूप जास्त होती, तरी देखील चीन रडत बसला नाही, तर चीननं आपल्या देशामध्ये जगभरातलं टॅलेंट ओढायला सुरुवात केली. या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.